नवरात्रीचा तिसरा दिवस, माता chandraghanta रंग राखाडी. आज शारदीय नवरात्रीचा तिसरा दिवस आहे. या दिवशी देवी चंद्रघटाची पूजा केली जाते. भाविक या दिवशी विधिवत देवीची पूजा करतात. देवीच्या कपाळावर घंटाच्या स्वरूपात अर्धचंद्र सुशोभित आहे, ज्यामुळे त्यांच्या चेहऱ्यावरील तेज वाढते, म्हणून त्यांना chandraghanta असं म्हणतात. तर जाणून घेऊया याची पौराणिक कथा. chandraghanta देवीचे वाहन सिंह आहे. त्यांच्याकडे दहा हात आहेत. देवीच्या हातात कमळाचे फूल, धनुष्य आणि जपमाळ तसंच बाण देखील आहे. उर्वरित हातांमध्ये त्रिशूल, गदा, कमंडलू आणि तलवार आहे. हिंदू धर्मग्रंथानुसार जेव्हा देव आणि असुर यांच्या दीर्घकाळापर्यंत युद्ध चालू होते, तेव्हा राक्षसांचा स्वामी महिषासुराने देवतांवर विजय मिळवला. इंद्राचे सिंहासन हिसकावले आणि स्वतः स्वर्गाचा स्वामी बनला. हे पाहून सर्व देव खूप दुःखी झाले. स्वर्गातून हाकलून दिल्यानंतर सर्व देव या समस्येतून बाहेर पडण्यासाठी ब्रह्मा, विष्णू आणि महेश या त्रिमूर्तींकडे गेले. तिथे जाऊन सर्व देवांनी असुरांनी केलेल्या अत्याचारांबद्दल आणि इंद्र, चंद्र, सूर्य, वायू आणि इतर देवतांच्या हिसकावलेल्या अधिकारांबद्दल परमेश्वराला सांगितले. देवतांनी परमेश्वराला सांगितले की महिषासुराच्या अत्याचारामुळे स्वर्गात आणि पृथ्वीवर फिरणे अशक्य झाले आहे. मग हे ऐकून ब्रह्मा, विष्णू आणि शिवशंकर खूप क्रोधित झाले. त्याचवेळी तीन देवांच्या तोंडातून एक ऊर्जा बाहेर पडली. देवतांच्या शरीरातून निघणारी ही ऊर्जा देखील या ऊर्जेमध्ये मिसळली. ही ऊर्जा दहा दिशांना पसरू लागली. मग तिथे एका मुलीचा जन्म झाला. भगवान शंकरांनी नंतर त्या देवीला आपला त्रिशूल सादर केला. भगवान विष्णूनेही त्यांना सुदर्शन चक्र दिले. त्याचप्रमाणे सर्व देवांनी देवीला शस्त्रे दिली. इंद्राने आपला वज्र, ऐरावत हत्ती देवीला भेट दिला. सूर्याने आपला तेज, तलवार आणि स्वार होण्यासाठी सिंह प्रदान केला. मग देवी सर्व शास्त्रासह महिषासुराशी युद्ध करण्यासाठी युद्धभूमीवर आली. तिचे विशाल रूप पाहून महिषासूर भीतीने थरथर कापू लागला. मग महिषासुराने आपल्या सैन्याला देवी चंद्रघटावर हल्ला करण्यास सांगितले. मग देवीने तिच्या शस्त्रांनी राक्षसांच्या सैन्यावर नाश केला. अशा प्रकारे देवी चंद्रघटाने असुरांचा नाश केला आणि देवांना अभयदान देऊन देवी अंतर्ध्यान झाल्या.